तर सुप्रभात मंडळी, दिवसाची सुरुवात एकदम मस्त झाली आपली. सकाळीच आपण 7, 7:30ला आपली कोकण कन्यानी 7:30ला आपण घरात आलो आहे आणि रेस्ट न करता बाकीची कामावरून फ्रेश वगैरे मस्त आपण देवाची पूजा वगैरे केली आहे. आणि आत्ता वेळ झाली आहे ना ती म्हणजे पेटपूजेची. तर गावात आल्या आल्या पहिलाच जो पदार्थ आपल्याला शेजारच्या आजीकडनं भेटला आहे ना तो म्हणजे घावणे. एक घावणे दिलेत आणि सोबत आहे ती म्हणजे चहा. आणि आपण एक मील आणलेला, हे मी गावी येताना ट्रेनमध्ये खाण्यासाठी आणलेलं. हे आहेत मेथीचे आहेत ना, हे ठेपले आणलेले आणि सोबत होती चटणी. तर ते आपण रात्री काही खाल्ले नाहीत, तर त्याचा वापर आता आपल्याला नाश्ता म्हणून करायचा आहे. हा एवढा सारा नाश्ता आहे ना, पोटभर नाश्ता करायचा आहे, कारण आपल्याला आता पूर्ण दिवस फक्त आणि फक्त ना बाहेर फिरायचं आहे. काही मंदिर आहेत जी मी गावी आल्यानंतर दरवेळेस पाया पडायला जातो, ती मंदिर आपल्याला जायचं आहे परत दर्शनासाठी. आणि सोबत आजचा दिवस आपल्याला होळीच्या मांडावर जायचं आहे आणि तिथला व्हिडिओही कव्हर करायचा आहे. तर पहिलं आपण पेटपूजा करून घेऊया आणि मग बाकीची सगळी कामं करूया. तर आपण पहिलं काय करूया ना, घावणे ट्राय करूया, कारण भरपूर दिवसानंतर घावणे खातोय, ते पण गावी आल्यावर. कारण गणपतीनंतर डायरेक्ट आपण शिमग्याला गावी येतोय आणि गावी आल्यानंतर आपला हा नाश्ता आहे ना, हा ठरलेला नाश्ता असतो. त्याच्यामुळे पहिला ताव आहे ना आपण घावण्यावर मारायचा आहे, घावणे फस्त करायचे आहेत आणि मग ठेपले खायचे आहेत आपल्याला. तर आधी ट्राय करूया मस्तपैकी. शी घावणे चहामध्ये बुडवून खाण्याची मजा वेगळी आहे एकदम. आत्ता गावी आल्यासारखं वाटतं एकदम.
ए रस्ता कधी होणार हा?
3.5 लाखाचं.
तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा झाला आहे आपला आणि आता आपण चाललो आहे ते म्हणजे होळीच्या मांडावर. आणि आपला नेहमीचा मित्र प्रतीक आपल्याबरोबर आहे, जो आता 2 दिवस आपल्याबरोबर राहणार आहे. तर आता आपल्याला पहिलं जायचं आहे होळीच्या मांडावर, कारण पहिलं आपल्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रोग्राम करायचा आहे. तर आता रिक्षा विक्षा बघायला लागेल आपल्याला काहीतरी खाली जायला, कारण चालत आपण काय या उन्हातनं जाणार नाही. तर रिक्षा पकडूया, खाली जाऊया आणि तुम्हाला पण देवाचं दर्शन देतो. तर सिंधुदुर्गातल्या सर्वात मोठ्या शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सगळ्यात मोठा उत्सव आणि सगळ्यात शेवटचा उत्सव हा आमचा भुईबावडाकरांचा असतो. शेवटचा असा का, कारण अख्ख्या सिंधुदुर्गामध्ये होळीपर्यंत पुढचे पंधरवडे कार्यक्रम असतो आणि आमच्याकडे असतो ना तो होळीपासून त्याच्या पुढचे पंधरवडे कार्यक्रम असतो, तो म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत. म्हणून हा आमचा सिंधुदुर्गातला शेवटचा होणारा शिमगोत्सव आहे. आणि या शिमगोत्सवाला भरपूर जणांची उपस्थिती असते, कारण कार्यक्रम वेगळा असतो, डिफरंट असतो. तुम्ही आपल्या मागचे व्हिडिओ जर बघितला असाल ना तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल.
ते मला खाली
एक खाली सोड, खाली सोड.
जर ते आप्पा, ते आप्पा, ते आईला टोप पण नाही ठेवलं चुलीवर. ते आईला बोला माझा आप्पा आला.
शेखर शेखर भेटला.
आहे का ना?
सचिन म्हणतो बाबेला माझा अन्याच्याला म्हणतो.
तू होता ना राणे गप झोपला. दारू उतरली नाही डोळे.
अरे आला ATM.
तर बाईक पकडून तर आपण खाली आलो. इकडे आपल्या होळीचा मांड आहे आणि खूप सारी लाईन लागली आहे इथे, ओट्या भरतायत बायका आणि तिकडे आपल्याला दर्शनाला जायचं आहे. पण आधी आपल्याला नारळ घ्यायचा आहे आणि आज बाजार आहे भुईबावड्याचा, त्यामुळे खूप गर्दी आहे अशी. तर आपण काय करूया, पहिला नारळ घेऊया आणि देवाच्या पटकन पाया पडून घेऊया. तर नारळ घेतला आहे आपण, पण एक गोष्ट अजून एक राहिली ती म्हणजे आपल्याला 5 नारळांचं तोरण पण घ्यायचं आहे, तर ते पण घेऊया आणि लगभग जाऊन देवाचं दर्शन घेऊया. चलो झटपट रेडी, आणि खूप हेवी आहे. तर आपलं हे तोरण रेडी झालं आहे आणि आता होळीसमोर जाऊन आपल्याला हे तोरण अर्पण करायचं आहे आणि हा एक नारळ अर्पण करायचा आहे. शिमगोत्सव 2025, भाविक आणि भक्तांचे सहर्ष स्वागत.
तर आपलं होळीच्या मांडाला दर्शन घेऊन झालं आहे, देवाचंही दर्शन घेऊन झालं आहे. पण ही जी तुम्हाला जी लाईन दिसते ना, ही लाईन अशीच कंटिन्यू असते, म्हणजे खूप गर्दी असते. आणि ही जी लाईन आहे ना, ही प्रजेची आहे, कारण आत्ताचा ओटी भरण्याचा मान आहे ना, हा प्रजेचा असतो. त्याच्यामुळे ही गर्दी तुम्हाला 2 दिवस आता कायम इथे दिसणार आहे. तर भुईबावड्याचा उत्सव संपण्यासाठी अवघे काही दिवस उरले आहेत, ते म्हणजे 2च दिवस उरले आहेत. त्यातला आजचा दिवस आणि उद्याच्या सरत्या खेळाचा दिवस आहे. तर गावातल्या बायकांना ओटी भरण्याचा कौल आणि जो हुकूम असतो ना, तो ह्या 2 दिवसातच असतो. त्याच्यामुळे इथे गावातल्या बायकांची खूप गर्दी असते. माहीरवासनी येणारे इथे कधीही ओटी भरू शकतात, त्यांचा मान पहिला असतो, त्यामुळे त्या देवाला कधीही ओटी भरू शकतात या पंधरवड्यामध्ये जेव्हा कार्यक्रम चालू झाल्यापासून. पण हा जो शेवटचे 2 दिवस असतात ते गावकऱ्यांचे असतात स्पेशली, म्हणून इथे खूप गर्दी असते. आणि आजचा दिवस खास काय, त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ना, तर आज आहे पोस्त, म्हणून आजचा दिवस खास आहे. आणि या पोस्ताला भरपूर असा ज्यांचे नवस पूर्ण होतात ना, ते लोक आपली इच्छापूर्ती म्हणून काही स्वरूपात देवाला अर्पण करतात. हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत पण खूप वेळा दाखवलं आहे आणि ह्या व्हिडिओत पण मी तुम्हाला आवर्जून दाखवणार, कारण ह्या इच्छापूर्तीची जी संख्या जी असते ना, ती वर्षानुवर्ष वाढत चाललेली असते आणि अशीच वाढत राहणार ती, कारण जागृत देवस्थान जिथे असते ना, तिथे इच्छापूर्ती सगळ्यांची होतेच होते. तर आता आपण काय करूया ना, संध्याकाळी पोस्टचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी आपला व्हिडिओ संध्याकाळपर्यंत कंटिन्यू होईल. पण ज्या काही स्वइच्छेने आलेल्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पहिल्या दाखवतो. तर हे बघा, हे एवढे सारे बकरे आले आहेत आणि हेच बकरे आहेत ना, हे ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झाले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी देवाला सांगितलं की माझं नवस पूर्तता मी ह्या स्वरूपात करेन, तर एवढ्या लोकांनी आपले नवसपूर्तीचे जे बकरे आहेत ते अर्पण केलेले आहेत. आता हे भरपूर सारे आहेत, हे तुम्हाला मी काउंट करून सांगत नाही, पण ह्याचा एकंदरीत काउंट जर तुम्ही केलात ना, तर आत्तापर्यंतचे हे 55 ते 60 बकरे आहेत. हे ह्या वर्षी आलेले आहेत आणि दरवर्षी हा आकडा वाढतच चाललेला असतो. तर आपलं दर्शन बिर्शन झालं, गाराणी घालून झाली आणि आता एक महत्त्वाचं अजून एक काम आहे, ते म्हणजे आमच्या गावातर्फे रक्तदान शिबिरचा कार्यक्रम ठेवला आहे. तर आपण पण तिथे सहभागी दाखवतो आहे आणि आता ब्लड डोनेट करायला चाललो आहे आपण. इथे नाव देऊ काय पहिलं? वजन 100.
करा.
काटा चुकीचा आहे तुमचा.
100. होतंय होतंय. नाव?
Ganesh Manohar Rahate.
Ganesh
Manohar Rahate, RAHATE.
हा, आहेत की मग.
A few moments later.
ज्योतिराम रामचंद्र माने अंगोली, ज्योतिराम रामचंद्र माने.
माने झाला ना? तेजस अनिल पाटील उंबर्डे. तेजस पाटील, तेजस पाटील.